पाऊस नाही तोपर्यंत आपला आंबवली गाठूया, नाहीतर आला पाऊस तर परत भिजायला होईल. बाय मनी, Bye bye.
बाय.
सगळ्या मंडळींना भेटून चाललोय आम्ही. गाडी खाली लावली मी यावेळेस, वरती गेली. गाडी कशी आणणार? साखरी गावचा हा नजारा सगळ्यांना माहिती आहे, बरोबर जायच्या टायमाला. चला
हम्म.
सांभाळून न्या, सुखात राहा.
हम्म. हा हा.
आता सारा झाला येईल आहे.
हो हो.
कधी येशील?
दिवाळीला.
फटाकड्या फोडाय. सगळ्या गावच्या गाड्या या टायमाला येतात बघ. ऑफ सीझनला जास्त करून आहे ना, अशा छोट्या गाड्या जास्त जातात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गणपती सणानिमित्त गावी आलेलो. छान गणपतीचे दिवस पण छान गेले, खूप मजा आली. सगळी मंडळी आमची कुटुंबातली गावी आलेली, मुलांनी पण हुंजा केली आणि आम्ही खूप छान वाटलं ह्यावेळेस गावी. ही म्हणजे हा गणपती उत्सव एकदम भारी झाला ना एकदम.
हो, एकदम छान.
तर आम्ही गणपती उत्सव झाल्यानंतर पण काही दिवस थांबलेलो. त्याचं कारण होतं की मामींचे जे अनसूट असतात गावाकडे, तर ते आज झालेले आहेत. आम्ही आता साखरीमध्येच आहोत.
हो.
आज तो कार्यक्रम झाला आणि आम्ही ते कार्यक्रम करून आज रात्री निघणार आहोत मुंबईत. तर इथून सगळी बॅग वगैरे काल थोड्याशा वर्षांनी भरल्यात ना, आज फक्त जाऊन मुलांची काही माझ्या बॅग असेल त्या बघू, कपडे वगैरे, आणि नंतर निघणार.
भरलेत. हो हो. घ्यायला गेलेलं सामान. हम्म. हम्म.
सो गावी पाऊस खूप आहे, काल पण खूप होता, आज थोडासा थांबला आहे.
हम्म.
तर निघायचं आता.
निघायचं आता. छान झाला सगळा कार्यक्रम. गणपतीचा उत्सव पण मस्त झाला.
हम्म.
त्यानंतर आता आईचं पण होतं, ते पण झालं व्यवस्थित.
हा एक शेवटचा कार्यक्रम असतो तो, वर्षाचा असतो तो.
शेवटचा कार्यक्रम होता वर्षातला, तो झाला. आता हां, सगळे आले,
हां, मंडळी आली, आमचे नातेवाईक आलेली, आई आलेली, मामी आलेली आहे, याच्या मामे भाऊ आलेले, जवळचे नातेवाईक, ते कुटुंबातली मंडळी सगळे आलेले. आणि चाललं आम्ही आता.
चुलते वगैरे सगळे.
इकडे तेजल पण आहे.
हम्म, ती दोन दिवसांनी येणार आहे.
हां, ही गावाला आले ते पण तो बऱ्याच जणांना माहीत नसेल, कारण आपण मागच्या वेळेस आलो तेव्हा नव्हती ना ते, विचारलेलं बऱ्याच जणांनी.
होय. हो, ती नंतर आली, गणपती विसर्जन वगैरे झाल्याच्या नंतर आली ती.
हम्म.
गुरुवारी वगैरे काहीतरी आली असणार ना.
मग थोडी तयारी वगैरे झाली इकडे आणि आज कार्यक्रम झालेला आहे.
हां.
तर आम्ही निघतोय त्या घरून. आम्हींची आठवण इकडे कार्यक्रम झाला आजचा. बॅगा आमच्या कपड्यांचे, आम्ही काल वस्तीला झालेलो.
एक घरात आला.
मांजरं, मुलांची मांजरं आज जाम टायमिंग टाइमपास केला आहे प्रांजू प्रज्ञूने.
हे बघा.
तिकडे पण आहे ना.
हं.
आहे काय?
पण ती प्रांजू प्रज्ञुनी आहे ना, एवढी त्यांना लढा लावला ना कालपासून एक दिवसात, की त्यांना मुंबईलाच घेऊन जायचं आहे.
हां. मस्त वाटतात ते.
मस्त वाटत ते.
कालपासून त्यांच्यासोबत खेळत होते प्रांजू प्रज्ञू. आता प्रांजू प्रज्ञू आईसोबत पुढे गेले आंबवलीत, गाडी होती, नातेवाईक सगळे गेले त्याकडे.
हां, त्यांना आताच पाठवली पुढे, म्हटलं आम्ही पाठीमागून थोडी तयारी करून येतो.
हां, तर बऱ्याच जणांनी मागचा व्हिडिओ केलेला बघ साखरीचा, तेव्हा बऱ्याच जणांनी मामींची आठवण काढलेली.
हां,
तर जेव्हा पण साखरीत येऊ तेव्हा मामींची आठवण येईल.
नेहमीच येणार.
हां, आता आम्ही कसं सणासुदीला येऊ कधी, आता दिवाळीत वगैरे किंवा शिमग्याला किंवा मे महिन्यात असं येणं आमचं होईल.
हां, बघता बघता वर्ष सरला.
वर्ष गेला हो.
कसं ह्या टायमाला तर मला टाई होती, आजारी होती गणपती गेल्या वर्षी.
हां बरोबर, एक महिना थोडा पंधरा दिवसाचा फरक आहे, पण यावर्षी लवकर होते गणपती, तर मग ते झालेलं आहे.
गणपती थोडं लेट होते. अं, फरक आहे. हो.
आणि अनसूट असतात ते पण झालं आहे बरेच जण.
ते शेवटचा कार्यक्रम तर आमच्याकडे असतो, जो मग करतात श्राद्ध बोलतात ना,
हां,
हम्म.
श्राद्ध नसतं ते काय
नाही, वर्ष श्राद्ध नाही ना,
वर्षश्राद्ध नाही, अनसूट.
भरणे, अनसुट वगैरे.
भरणे अनसुट.
हां, तर ते झालेले, ते शेवटचा कार्यक्रम असतो.
हां, ते झालं आहे हो. तर चला आता आम्ही निघतो साखरीत ना, आणि बॅग वगैरे सगळ्या.
चला. हम्म, या एकदा घरात, घरात या एकदा, घरात बघा.
हां, मामींचा आशीर्वाद घेऊया आणि जाऊया.
हो.
Bye money, Bye bye.
bye.
चला आता मामी असायला असते वजा घेऊन लगेच.
चला आली असती आई घेऊन सोबत.
हम्म, पाऊस नाही तोपर्यंत आपला आंबवली गाठूया, नाहीतर आला पाऊस तर परत भिजायला होईल. मोठे आम्ही नगरी भेटून जाऊया. दादा आईच्या आलेले मुंबईतनं, मामा पण आलेले मुंबईतनं.
पाया पडता ये इथं, पाया पडता ये इथं.
चला
बाबा झोपलेच वाटतं. हो चला
चला आम्ही हो चला सगळ्या मंडळींना भेटून चाललोय आम्ही. गाडी खाली लावली मी यावेळेस, वरती गेली. गाडी कशी आणणार? खाली आहे गाडी, इकडे लावली होती. साखरीच्या गावात आता मंडळी पण कोण नाही, सगळी मुंबईत आहेत. सणासुदीला फक्त गावी येतात सगळे. साखरी गावचा हा नजारा सगळ्यांना माहिती आहे बरोबर. जायच्या टायमाला मामीने गेल्या वर्षी केलेले आम्ही ते तांदूळ न्यायला होतात आम्हाला. आता
हो नाही नेले तर ते राहून जातो,
राहून जातील, बरेच होते तांदूळ, थोडे थोडे नेतो आपण नाही.
थोडं घेऊन जातो.
हम्म. चला
हम्म.
<laughs> मामी इकडे यायच्या आता मिस करतोय त्यांना. तुम्ही पण सगळेजण फील घेत फील करत असाल ना इथे मामी आता यायच्या, त्यांची धावा धावा असायची सोडायच्या टायमाला.
तुझे व्हिडिओ आहेतच कितीतरी, किती वेळा यायची इथं सोडायला, जा फोन कर, हे कर ते कर, असं असायचं तुम्ही.
हां. हम्म. तर चला साखरी गावचा नजारा तुम्हाला एक थोडक्यात दाखवतो वरून कशा प्रकारे साखरी गाव दिसतंय. आता पूर्ण आहे ना निसर्गरम्य, पूर्ण शेती वगैरे साईडने आहे. तुम्ही साखरी गाव असा व्हिडिओत बघितला असेल, पण असा वरून कसं दिसतं ते थोडक्यात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
साखरी स्टॉप इथे वरती दादा पण आला इथे, तो आलेला असं फोन करायला. इथे नेटवर्क येतं चांगला ना?
हम्म, नेटवर्क आहे.
कुठला जिओला की
जिओ आयडिया.
आयडिया.
जिओ आयडियाला? हा वरचा आहे, म्हणजे गाव आमचं खाली आहे इकडे, आणि इकडे आमचं शेत पण आहे खाली. वातावरण एकदम पावसासारखं झालंय.
चला.
चला, मस्त नजारा बघायला मिळाला साखरी गावचा.
हम्म.
आता हे काही पंधरा दिवसात ना शेत भात पूर्ण पिकतील आणि नंतर कापणी होईल सुरू, मग तेव्हा नजारा वेगळा असतो.
हम्म. वेगळं असतं.
पावसाळ्यातले नजारे बघण्यासारखे असतात. तर तुम्हाला हे नजारे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा.
आई हा हो हो हो
चला आई, चल येतो. हो चला चला भेटू. बाय बाय साखरी.
आला ना.
पोचलोय आंबोलीमध्ये. घरी जाऊया, बॅग बॅग भरूया, सगळ्या तयारी करूया, निघायचं आहे. प्रांजूप्रज्ञ अगोदर झालेत पुढे.
दोन दोन डोळ्यांवर बघतोय.
आपली म्याव, आपली म्याव काय म्याव आहे ती. पोचलोय फायनली घरी. मनी म्याव, मनी म्याव.
मांजर
<laughs> आम्हाला वाटलंच होतं असं बोल. मांजर किती मांजरा घरी? तीन तीन मांजरा. अजून किती मांजरा पाहिजे? किती मांजरा पाहिजे तुला अजून?
नाही आणली. अगं पण ते मांजरीने भानगडी होतील घरी, मला माहिती आहे, म्हणून नाही आणली. त्यांचा फोटो काढून आणले तुम्हाला आतमध्ये म्हणून.
फोटो बघा फक्त.
काय मला पण ठेव.
साखरी गेलो की नेक्स्ट टाइम भेटतील आपल्याला ते परत. संध्याकाळची तयारी, चटणी
चटणी वाटताय बाई.
चटणी गाव मुंबईला नाही यायला.
हम्म चटणी वाटताय.
गोडा मसाला की चटणी?
नाही, आता खोबरा आधी वाटून घेताय, मग मसाला ना वाटायला लागणार.
हा, इकडे मसाला ऍड करून चटणी तयार करते आई मुंबईला नाही यायला.
हं चटणी तयार करा आता. ह्या वाटून घेते. खोबरा आधी बारीक करते.
मस्त भेटवले, आंघोळी करून घ्या पटापट, जायचं आहे. पॅन्ट वगैरे भरून घेऊया सगळं, सुकत घातलेलं इकडे तिकडं.
हम्म बडे बिडे होते नाही का
आम्ही आता नेक्स्ट टाइम येतो, हे पपई पिकायला लागतील त्यावेळेस बघूया, मजा येईल खायला. जवळच हात पोचतो आमचं असं जवळ.
चटणी आधी खोबरा
हे बघा मांजरा, आमच्या घरची किती मांजरा, तीन मांजरात नाही, अजून यांना मांजरा पाहिजे. हा
हा
हाडूच झाला.
मांजरान काय
हाडूक झालाय.
हाडूक झाले पण काय आला त्याला दूध पाजत नाही तू, हाडूक झालाय त्याला.
हाडूक झाला, तुम्ही चिवलून चिवलून हाडूक केली त्याला, मग तो पण तशीच
त्याला धरून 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 त्याला हाडके केलं एकसारखं.
तो पण गुबगुबीत होता एकदम.
होती.
हा नवी सगळं चिवरून चिवरून ते
हा तो
तो मुंबई गेला की बरोबर ते मस्त गुटगुटीत होतील.
हैराण होतात होते.
त्यांना मावरा पाहिजे, असं खात नाही कसं काय, शाकाहारी नाहीत ते.
नाही खात. आता हाय बघ सकाळपासून हाय हाय.
पण तो पाया पडा आजोबांचे पडला.
पडला मी.
कधी पडलास?
हे बघा, गावाला आता सध्या ना पित्र बसवलेले असतात घरी. किती दिवस आहे? पंधरा दिवस असतात ना?
पंधरा दिवस असतात, पण पहिल्या दिवशी ना लाचच्या दिवशी मानतात म्हणजे.
हा, मान असतो मेन, सगळं वाढा लागतं त्यांना. तर संध्याकाळचं जेवण, सकाळचे चहा वगैरे सगळं असतं.
हा
तर आमच्या इकडे बाबा आणि इकडे आजी.
ही आईची आई.
रंजू पाया पडला ना? आशीर्वाद घेतला की नाही?
घेतला.
हा,
इकडे बॅगा भरायची तयारी झाली. इकडे कपड्यांची बॅग आहे, एक बॅग आहे, त्याच्यानंतर ही एक बॅग आहे. ह्याच्यामध्ये मेन काय सामान आहे ह्या बॅगमध्ये भरताना घायघाईमध्ये भरलं, थोडंसं तुम्हाला दाखवते. काकडी वगैरे गावची सगळं आहे, भेंडी गावची भेंडी दिले, हे ओलं खोबरं वगैरे आईने लाडू बनवलं ते दिलंय, बरंच काय आहे ह्याच्यामध्ये. काकड्या मेन दिल्या नाहीत, त्या भरल्या जात नाही. आणि ह्याच्यामध्ये गावचा कढीपत्ता आणि दुसरी म्हणजे आवडीची माझ्या चहाची पात हे मी खास घेते, मला खूप आवडते ही चहाची पात, आणि दर टायमाला घेऊन जाते.
जास्ती बाजू घेतलीस का नाही?
हे सगळं गावाकडचं सामान, ही बॅग, इकडे थोडे यांचे कपडे वगैरे भरायचे. ह्याच्यामध्ये पण प्रज्ञूने काय बॉल वगैरे घेतला आहे, थोडंसं आईने अळूळ्याची पानं दिलेत, हे गावठी पोहे दिले गावाला, गावच्या तांदळाची बनवलेले तांदळाचं पीठ.
किती बॅगा होणार आहे?
हे आता बघूया तीन चार बॅगा होतील, अजून तुमचे पण कपडे भरायचे. इकडे प्रांजू प्रज्ञू त्यांना चायसोबत पोहे दिलेत खायला ना. प्रज्ञू निघायचं आज, जायचं ना?
हम्म. हा.
हे साखरीवरून मी आणलेले थोडेसे तांदूळ, ते एक न्यायचे हो. आता प्रांजू प्रज्ञू एवढे दिवस का थांबले, कारण आईचं माझ्या हे पण अनसूट होतं त्याच्यामुळे थांबले होते. आणि मेन म्हणजे त्यांना मंगळवारपर्यंत सुट्टीच होती, बुधवार आणि गुरुवार दोन दिवस खाडे, नंतर मग तीन दिवस परत सुट्टी आल्या होत्या ना, शुक्रवार शनिवार आणि रविवार.
हम्म. शुगर.
हां, फ्रायडेला पण काहीतरी ईद होती त्याची सुट्टी, फ्रायडे सॅट सॅटर्डेला सुट्टीच असते, संडेला पण. आणि आज सोमवार, तर आज निघतोय, उद्यापासून स्कूल चालू.
हम्म.
भांबरूड काय बोलतात त्याला, केवढा मोठा आहे बघ भुंगा.
काय माहिती.
हे असतात ना लाकडाचे भाल, त्याला होल करायचे हे लोकांनी, त्याच्यात राहायचे.
कसे काय होल करायचे?
हो होल करतात तेव्हा डेंजर आहे बघ केवढा आहे तर.
हम्म.
ह्या आईने इथे हे लावले ना तूर, तुरीची हे आहे फांदी शेंगा,
शेंगा मस्त लागतात उकळून.
ते त्याच्यावरती ते येतात, रोज येतात ते मध खायला. तिकडे एक लावले ती पण मस्त फुलले, छान फुलं दिले तिला, वाकले पूर्ण ते शेंगा देईल आता. हे सगळं आईने गावाकडे लावलेले सगळे दिलेत भाजी आम्हाला.
उकळून मस्त लागत.
ही बघ ही बघ ही बघ, हिला बॅगमध्ये यायचंय वाटतं. मनी तुला यायचंय, यायचंय का बॅगमध्ये मुंबईला?
आम्ही मुंबईत जातोय आणि हे फोटो काढतात बघा. एवढा चंद्र भारी आला ना, एक नंबर वाटतंय आमच्या ओटीवरून बघा. बऱ्याच दिवसानंतर पाऊस कमी झालाय, चंद्र दिसतोय बघा किती भारी, एक नंबर वाटतंय इथून. खाली ढग आहेत, ढगाच्या वर आतमधून आलाय आणि हे फोटो काढताय सारखे सारखे.
वाटते.
आणि आमच्या बॅगा बघा किती झाल्यात त्या साईडला बघा, एवढ्या बॅगा झाल्यात. एरवी खूप असतात, परंतु ह्या आम्ही नेमक्याच केल्यात, कारण की जास्त करून कपड्याचेच आहेत.
येताना जास्त होतात बॅगा, जाताना थोड्या कमी होतात आपल्या.
हो कमी असतात. गाडीचा आवाज येतो काय बघा, हॉर्न वाजवत आली गाडी. गाडी येताना अशी हॉर्न वाजवत येते. ही आता ही हॉर्न वाजवत चालले कुठे, खारी साखरीला. तिकडून नंतर पंधरा वीस मिनिटांनी आमच्याकडे येईल. काय माहिती तिकडचे पॅसेंजर आहेत ना, दादा सगळे आहेत ना?
आता चाल.
दादा आहे, बाबा आहेत.
आता जाते.
हो
नेक्स्ट टाइम कधी येणार तुम्ही आता?
काय गं आई?
कधी येणार?
आता कधी येणार?
अं, मे महिन्यात.
कोण?
आता शिमग्यात नाही तर मे महिन्यात.
शिमग्यात सुट्टी नसते.
शिमग्यात सुट्टी असते.
आम्हाला.
आपण किती वर्षानंतर, गेल्याच वर्षी नव्हतं आलो फक्त शिमग्यात, नाही तर दरवर्षी येतो आपण.
हो हो.
बघूया या वर्षी. पदो
आता यायच्या पुढच्या टाइम मध्ये.
हम्म?
पुढच्या टाइम मध्ये.
पुढच्या टाइम मध्ये पण कधी सण कुठला?
गणपतीला.
गणपतीला डायरेक्ट पुढच्या वर्षी.
हा.
त्याच्या अगोदर भरपूर काय काय आहे.
हे ठेवा मोबाईल, ठेवा मोबाईल ठेवा. चला चला चला, गाडी गेली खाली, खाली गेली ना बाई.
हे चला टाइमपास आता तिकडे अभ्यास.
अहो दिसली ना अशी गाडी.
खारी चालले वाटतं.
कुठं गेली ती?
गेली वरती गेली तिकडं, आता गेली तिकडं.
हम्म, आता गेले. हम्म.
चला चला चला, खाली पाय पडायचं आपल्या सावरत.
चला.
हा देवाच्या पाय पडायचं बघतो आपल्याला.
बरोबर आठ वाजता, आठ वाजता साडेआठला बरोबर तो येईल गाडीवाला.
नाही गाडी लेट आहे यावेळेस, नाही तर आठ वाजता डॉट असते.
नाही तर आठ वाजता इथे तो येतो डायरेक्ट.
तिकडं.
वाव सुपर यार. झूम करू अजून. चला बाप्पाच्या पाय पडूया.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गावातली किती माणसं काय माहिती आज. चला
जा सांभाळून न्या सुखात करा
हम्म. हा हा
आता सराय ये आहे.
आणि कोण बिन लावत.
हा हो
हो हो
कधी येशील?
दिवाळीला.
हो दिवाळी.
फटाकडे फोडाय, मिठाई खायला.
हम्म. फटाका.
आता तवशी गुंजावला होतील.
सराई आता आमची सराई सुरू आहे. प्रांजल कधी पण एकदम एकदम हलका सामान घेते कधी पण ना, जडवाले घेतले पासून.
हम्म. ही बघ जादवाले घेत.
जाताना सामान भरपूर असतं आम्हाला. एकतरी आमचे एक तांदळाचं बाचकं मागाशी ठेवून आले वरच्या. चला गणपती बाप्पा मोरया, तुळशी माते. चला मिस करणार घर काही दिवस. आमच्या मामादेवी मातेचं मंदिरवरती स्मरण करून जाऊया.
पेटी आणायची.
चला आई, चला बाबा, चला सावकाश काम करा.
हा बा. हो हो या.
ए सावकाश सावकाश उतार काढतोय.
हो हो चला दादा, बाबा चला.
चला हो
हो हो ए आई आक माते, चला बाकी बाबा चला, काम सांभाळून करा.
चला हा चला बाबा.
हो आता पूर्ण एकदम सामसूम होत सगळा.
सगळं सांगतो मग कोण होता इकडं सांगतो.
काय आवाज होता गावाला.
हा हो सगळी बघा घराघर
आम आम्हीच सगळ्यात शेवटी आम्हीच राहिलेलो यावेळेस, कारण आम्ही साखरीत आमचे कार्यक्रम होता ना त्यासाठी.
सगळी बराबर.
मग गावात नेमकीच माणसं असतात सामसूम.
हो
लय बेकार अवस्था आहे गावाकडे.
का नाही आली?
खूप वेगळंच वाटतं ना असं एकदम गावात.
हा मग लय वेगळं वाटतं गावच्या माणसांना बिचारे. म्हणून आम्ही सारखे सारखे गावी येत असतो. मी तर हप माझ्या महिन्याला फेरी असतेच. आत्ताच सहसा बरेच दिवस येत नाही, नाही तर पूर्वी तर मला वाटतं एक वर्षापूर्वी तर सारखे सारखं यायचं. चला आजी चला
दादा
दादा, बसले हो काय निवांत?
हो हो दादा ये कधी आलास मग.
हो
हो हो
आम्ही आतमध्ये आहे वाटतं. आमच्या मूळ घरी आमची कुळस्वामी मातेचं स्मरण करायला चाललोय. कोकणातला प्रत्येक व्यक्ती शहरात जाताना कुळस्वामीचं स्मरण करतोच पहिलं, नंतरच शहरात जातो. काय गणपतीत माहोल होता इथं.
आई
डेकोरेशन काढल्यानंतर कसं वाटतं बघा.
कुठं आव?
दुकानी किती नाही.
जेवा जेवा
चला आहे सगळ्या सगळ्या भावाने नारळ ठेवले.
हम्म. हो जाताना हम्म. जय जय बाप्पा करा.
हा ते
अभ्यास होते चांगला, देव बाप्पाला सांगा पास होते चांगले.
गणपतीला काय माहोल असतं इकडे पूर्ण. हे बघा गणपतीचा माहोल आपला किती असते इथे.
हा, हो, मग सांभाळून करा, जास्त धावा धाव करू नका कुठं.
इथेच आपला गणपती बाप्पा असतो.
चला.
सावकाश मस्ती करू नका, अभ्यास कर. ए बाय, मस्ती नाही करायची, अभ्यास करायचा. अभ्यासावर लक्ष ठेवा. बाबा बघ, बाबांनी मस्ती केलं ना, त्याच्यामध्ये परत पुढे गेले, बघितलं मग?
तुम्हाला माहिती असेल त्यांचे सगळे.
मग बाबांनी किती अभ्यास केला म्हणून ते पुढे गेले.
चला आई.
झाले. हो हो.
आई तू पण आहेस ना का सध्या गावाला जाणार आहे?
आई आता गावाला आहे ना आधी सध्या. हा.
चल ये.
घरात येतच ना.
आई बाबा कुठे झोपलेत काय?
नाही जागा.
रात्रीचा काय समजतच नाही कुठं काय. आमच्या रोडवर काय नजारे असतात तिथे, रात्रीचं काय समजत नाही. फक्त चंद्र दिसतो इकडे बघा, गेला ढगाच्या आड. लक्झरी
हो जा माझ्या बाळा, हा?
दोन बोलला
हो
आपलं काय पाठवलं नाही.
आठवले,
एवढी पाठी काय दिलं त्याने?
तेच बोलतोय. आम्ही तुम्ही पण आहे ना. चला चला, लय पाचशे सीट दिले ते आम्हाला एकदम. हा दिसते पाहिजे.
बाय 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 पटू आजीला.
चला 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 चला, झेंडा उघडत नाही वाटतं. चला गाडी खाली आहे, पुढे भरेल नंतर. चला गावात निघतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पदूला सीट घेतली यावेळेस. पदू मोठा झाला आता. हो येतोय कोणतरी वाटतं. चिंचघर आलाय. चिंचघर नंतर वरती केळशी फाट्याला भरपूर सीटा भरतील इथे पूर्ण. केळशी फाट्यावर गाडी बघा बहुतेक भरली. मांडवकरांनी गाड्या आणल्यात, सीट आणल्यात तिकडच्या सगळ्या. देवारेत आता राहिलेली माणसं पूर्ण पॅक होणार आता. पूर्ण गाडी पूर्ण अगदी शेवटच्या सीट पर्यंत फुल झाले एकदम. ढाब्यावर गाडी थांबले इकडे, चहा पिऊया जरा. सगळ्या गावच्या गाड्या या टायमाला येतात बघा. ऑफ सीझनला जास्त करून आहे ना अशा छोट्या गाड्या जास्त जातात. सगळ्या tempo traveller. Mumbai Goa highway, Gaurishankar. सुसाट असतात गाड्या या टायमाला एकदम. खारपाल्याच्या जवळ गाडी थांबले. इकडे भरपूर सारे ढाबे आहेत. पेनला आले होती पूर्वी, दुसऱ्या ढाब्याला थांबायचे, आता कुठेतरी इकडे श्री गणेश म्हणून एक ढाबा आहे, तिकडे थांबते गाडी. आमच्या इकडे गाडी आहे. सगळेजण खाली गेले होते जरा फ्रेश व्हायला. वाजलेत पावणे दोन. तासाभरात गाडी पनवेलला पोहोचेल. चला ढाब्यावर गाडी निघाली आता. आणि प्रयत्न बघते वरतून असा एकदम टायमात आहे, रस्ता खाली असल्यामुळे. पनवेलला पोहोचलो आम्ही. वाजले सकाळचे अरे तीन वाजता आलो, लवकर आलो.
चला गाडी जायला इथून सामान काढलं सगळं आमच्या इकडे बघा. तर रिक्षा भेटेल पण नाही, रिक्षावाला तिथे रिक्षावाला तिकडे गाडी गेली, रिक्षावाला येणार नाही आज इकडे.
चला.
गावची गाडी गेली. चला हा तुम्हाला विचारतो. आला रे आला पनवेलला आला, पनवेलचा राजा आला आला, पनवेलचा राजा आणि पनवेलची राणी. <laughs> मजा आहे का गावी?
आगी आगी
हं अगदी काय मिक्स बोलते त्याला माहिती. चला उतरलोय, सामान आणलंय.
इथून उतरायला टाइम लागला.
हम्म चला लिफ्ट मध्ये आला, आलं घर. गणपती सणातले तुम्ही पूर्ण सिरीज आपली बघितलीत. आता हा परतीचा प्रवास सुद्धा बघितला. खऱ्या अर्थाने आपला गणपती सणातले पूर्ण हे व्हिडिओ इकडे संपले. आता पुन्हा एकदा आलोय परतीचा प्रवास करून शहरामध्ये. आपल्या कामधंद्याचं थोडं बघूया. मसाल्याचे ऑर्डर्स सगळे आहेत ते पेंडिंग कंप्लीट होतील. पुन्हा काही मंडळी ऑर्डर करतील तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. शॉपवरती आलेलो आहे. आता माझं डेली रुटीन असणार आहे. परंतु पुन्हा एकदा कधीतरी गावी जाणं होईल. नवरात्रीचा सण आहे, त्यानंतर मग सराई येते आपली, भात कापणी हे ते सगळं जाणं होत असतं. तर गावी जाणं हे ना आपलं असतंच, परंतु आलो इकडची की लाईफस्टाईल पूर्ण वेगळी असते. गावाकडची लाईफ पूर्ण इकडची वेगळी, गावाकडची वेगळी, दोन्ही साईडचे पूर्ण लाईफ वेगवेगळे आहेत. त्या दोन्ही लाईफ आम्ही जगतो आणि ह्यात आनंद वेगळा आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? परतीच्या प्रवासामध्ये मन भरून येतं आणि तुम्हाला सुद्धा तो फील आला असेल. आपली माणसं पाठी असतात, परंतु परत येताना मन जड झालेलं असतं. जबाबदाऱ्या असतात घरच्या, कुटुंबाच्या, यासाठी आपण बाहेर पडतो. नाहीतर कुणाला एवढं शहरामध्ये यायला आवडतं? आपण ह्या जबाबदारीच्या ओझ्यानेच आपण आपल्या जबाबदारी स्वीकारून बाहेर पडत असतो घराच्या, आणि ते पडणंसुद्धा गरजेचं आहे. धावत्या जगासोबत आपण सुद्धा त्या असायला पाहिजे शर्यतीमध्ये, म्हणजे नाहीतर एकदमच पाठी राहिलं तर मग पाठी राहिल्यासारखं होईल. पण पुन्हा पुन्हा गावाकडे जाणंसुद्धा होणार आहे, कारण दोन्ही ठिकाणची जी आपले नाळ आहे ती बांधली अशीच पाहिजे. आपण जरी शहरात मोठे जरी होत असलो तरी आपली जी नाळ आहे, जिथून आपण मोठे झालो, लहानाचं बालपण आपलं तिकडे गेले, तिथे मन हे कायमस्वरूपी रमलेलंच असतं प्रत्येक कोकणवासियांचं. सो पुन्हा कधीतरी गावी जाणं होईल, तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see, take care.